नमस्कार दादा, काय नाव आपलं?
नमस्कार. योगेश संजय चव्हाण, नागमठाण, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
छत्रपती संभाजीनगरमधून आलेत. किती किलोमीटरचं अंतर पार करायला लागलं तुम्हाला?
150.
150 किलोमीटरवरून कळसमध्ये ह्या कालवडी आणलेत. ह्या कालवडीबद्दल काय विशेष आहेत सांगसा आम्हाला.
सर, या जर्सी जातीच्या आहे, ह्या आम्ही एम्ब्रिओ मार्फत तयार केलेल्या आहे.
एम्ब्रियो करून कालवडी तयार केलेले आहेत बघा. आणि किती खर्च आला एम्ब्रियोला तुम्हाला?
70,000.
70,000 त्यांना जन्मायचा खर्च आला. आणि तिथून आता ह्या किती महिन्याच्या आहेत?
आता ह्या 11 महिन्याच्या.
11 महिन्याच्या कालवडी आहेत बघा. हिटवर आल्या होत्या?
नाही, अजून इथे हिट नाही दाखवलं.
अजून हिटवर नाही आलेलं.
एक दाखवलेली हिट, पण अजून भरलेलं नाही.
हां हां.
एक नाही, नाव नाही, टॅग आहे.
काय नाव ठेवलं तुम्ही यांचं? नाव ठेवलं नाही. जर्शीच्या कालवड्या आहेत, 11 महिन्याच्या कालवड्या आहेत, एम्ब्रियोनी केलेल्या आहेत. एम्ब्रियो करायचं का ठरवलं?
ब्रीडिंगमध्ये पुढं जाण्यासाठी.
पुढं जायचं, कारण डायरेक्ट कितव्या जनरेशनची कालवड भेटते आपल्याला?
Direct top generation,
top जनरेशनची कालवड भेटते. त्याच्यामध्ये पहिलं दुसरं असं काय राहतच नाही, जे भेटतं ते प्युअरच भेटते.
pure top.
तर ह्या कालवडी बघा, 70,000 खर्च आला यांना. आणि आता ह्या कालवडी किती चालणार त्यांचा रेकॉर्ड?
रेकॉर्ड हिचं 9,000, हिच्या आईचं 9,000 लिटरचं आहे, वळूचं 8,500चं आहे, हिचा व आईचं 7,000चं आहे, वळूचं 8,000चं आहे.
आता गोट्याचं नियोजन कसं आहे? तुमच्या गोट्यात किती गाय आणि कालवड आहेत?
माझ्या गोठ्यात 15 गाय आणि 10 कारवडी आहे.
15 गाय आणि 10 कालवड आहेत. आणि सगळ्या ब्रीडच्या आहेत?
सगळं टॉप ब्रीड.
आता गोट्याचं दूध किती?
225 लिटर 9 गायात.
225. बरं, आता उद्याचं इन फ्युचर तुमचं ध्येय काय गोट्याबद्दल?
गोठा अजून ब्रीडिंगमध्ये पुढं पुढं चालायचा.
पुढं आणि लिटर किती लिटरपर्यंत जावा
लिटर जितकं प्लस होईल तितकं प्लस करत चालायचं, ध्येय नाही, प्लस करत चालायचं.
करत चालायचं? असं कधी जाणवलं गोट्यामध्ये की बाकीचे बरेच लोक आता म्हणतात की दूध धंदा परवडत नाही, त्यांच्यासाठी काय सांगताल तुम्ही?
नाही, बरोबर आहे, त्यांचेच 15-20 लिटरवर काय परवडायचं.
बरोबर,
ज्या दिवशी ते दूध प्लस प्लसमध्ये चालतील त्या दिवशी परवडायला लागेल त्यांना.
परवडायला लागेल. आता ह्या तुम्ही पहिल्यांदा कॉम्पिटिशन मध्ये उतरवलं?
हां, फर्स्ट टाइम.
बरं, अगं झालंय का ह्यांचं अजून नाही?
नाही झालं, रिंग नाही झालं, आज होणार.
आज होणारच, आज होणार आहे बघा. एम्ब्रियो किती गायींमध्ये केलं होतं तुम्ही?
सर, एम्ब्रिओ झाला 2च गायचा होता माझा, पण सक्सेस रेशो असा आहे का आता हिची गाय पूर्ण फेल आहे, आई फेल आहे खरं म्हणायचं गेलं तर. याच्यात फेलचं प्रमाण जादा आहे.
बर बर
म्हणजे हिची माझी एक 1.25 लाख रुपयाची गाय सुद्धा फेल आहे आज यांच्यात, या एम्ब्रिओमुळं.
बर.
आता ती प्रेग्नेंट होऊ शकत नाही, वर्ष झालं आहे, सगळं ट्रीटमेंट वगैरे सगळं करून बसलं, नाही होऊ शकत. मग ते रिजेक्शनसुद्धा जवळजवळ 50% रिजेक्शन याच्यात, 50-60.
पण फेस करावं लागतंय.
नाही नाही नाही, टेस्ट करू क्रायटेरिया तर सुरुवातीला तपासल्या जातोच, पण गायीने वासराला जन्म दिल्यानंतर पण फर्टिलिटी प्रॉब्लेम भरपूर आहे, हार्मोन इनबॅलन्स आहे.
बरोबर. म्हणजे तुम्हाला म्हणजे जे गाय आपण एम्ब्रियो करते भविष्यात त्या गायीला परत
शक्यता म्हणजे 50% तर फेल,
फेल आहे असं.
रिजेक्शन येतं 50%.
हिची आई राहिली का पण आता?
हा, हिची आई परत यायली आहे, म्हणजे आता व्यायला आहे.
आता ह्यांचं नियोजन कसं आहे की ह्यांना कुठलं ब्रीड भरायचं तुम्हाला?
आता यांचं चालू आहे एक तर WWS नाही ते ST genetics
भरायचं AIच करायचं.
यायच करायचं. आता यांना ET करून माझ्या नाही, आता यांना AI.
बरोबर आहे. आणि बघू शकता. आणि खुराक काय चालवताय एवढं त्याचा चमक दिसते?
खुरक मॅशमध्ये आहे, कस्टमाइज फीड आहे, कस्टमाइज मिनरल आहे.
बर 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 आणि गोच ह्याचं जंत निर्मूलन?
चालतंय, 3 महिन्याला डोस क्लिअर असतो.
3 महिन्याला वेगवेगळ्या आलटून पालटून.
वेगवेगळं, हा ड्रग्ज बदलून.
दादा, एम्ब्रिओ बद्दल तुम्हाला काय काय माहिती मिळाली, फायदा काय आणि तोटे काय, थोडे सांगा की.
नाही, वासरू झालं तर फायद्याचे.
बरं.
कन्सेप्शन रेटमध्ये जर कन्सिव्ह नाही झाली काय तर परत फर्टिलिटी इश्यू येतो.
हम्म, हम्म.
जर पहिल्या स्ट्रॉमध्ये दुसऱ्या स्ट्रॉमध्ये जर काय कन्सिव्ह जर झाली तर फायद्याची.
हम्म. फायदा आहे.
पण नंतर पण अशा गाईवर आपण एम्ब्रिओ टाका कधी आपले गाय वाटे ते हायल्डर नको.
हम्म. हम्म, हम्म.
हायल्डर असतं तर आपल्याला त्याचा धोका होऊ शकतो, ती गाय खराब होऊ शकते.
बरोबर आहे.
पण येताना तुम्ही याच्यात क्रॉस बघा, गावरान बघा, फक्त तिची पिशवी वगैरे गर्भपिशवी क्लिअर असली चालते.
चालते, बरोबर आहे. पहिल्या वेताच्या कालवडीला करावं का न करावं?
पहिल्याच वेताच्या काढले का फक्त बॉडी वेट प्रॉपर असलं पाहिजे.
करायचं. 350 प्लस.
350 किलो.
बरं बरं. म्हणजे तोटे पण आहेत एम्ब्रिओचे आणि फायदा म्हणजे मदर कल्चर आपल्याला मिळते, हाय हायल्डर मिळते.
फायदा पण भरपूर आहे. हा मदर कल्चर हाय यिल्डर मिळते. फक्त आपली घरातली घरची हायल्डर काय खराब करू नका.
करू नका. म्हणजे कसली शेंगडी चालती, कसली पण चालती, आईचा काही विषय नाही, फक्त ते गर्भ वाढवणार आहे.
विषय येत नाही, रोल येत. हा गर्भ वाढायचा डोनर मदर.
बरं बरं. ह्या दोन करायला तुम्हाला 70,000 खर्च आला.
हो.